फार झालं तर 2500 2600 भाव मिळेल.
उसाला भाव 3100 रुपये. उसाला भाव 3100 रुपये. ऊस आमच्या हक्काचं, ऊस आमच्या हक्काचं.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? उसाला 3100 रुपये भाव, उसाला 3100 रुपये भाव. अरे ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा.
शिक्षण, आईवडिलांचा आरोग्याचा खर्च आहे, तुमचा खर्च आहे, घरामध्ये दोन तीन मोबाईल आणि आपण काय करायला, आपण थांबना झालोय, आपण कसं येईल तसं देऊ लागला. आता सोयाबीन
काय मागणी होती?
सर, आमची एकच मागणी आहे की गेल्या वर्षी साधारणपणे 2850 रुपये कारखानदारांनी भाव दिलेला आहे. तर यावर्षी आमचं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3700, 3550, लातूर जिल्ह्यामध्ये 3150 कानेगावकर महाराज कारखान्याने दिलेला आहे. तर आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या भागामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये 3100 रुपये जर भाव देत नसतील कारखानदार, तर आम्ही कारखानदाराला या ठिकाणी ऊस कोयता लावू देणार नाही. ही आमची पहिली मागणी आहे. गेल्या वर्षीचं काय थकीत बिल काय कारखान्याने ठेवले, जर ते कारखानदार येत असतील, तोडत असतील, तर आम्ही त्यांना तोडू देणार नाही. पाठीमागचं क्लिअर करा आणि चालू ऊस न्या. कुठलाही कारखाना गेल्या वर्षी सगळं क्लिअर करा आणि मग या भागामध्ये या. काय काय कारखानदारांनी, गोकुळ कारखान्यानं म्हणा किंवा अजून काय एक दोन कारखाने असतील, त्याही कारखाने सिद्धेश्वरनं काही पैसे दिले नाही, थोडेफार राहिले सिद्धेश्वरचं. पण आमचं म्हणणं आहे त्या कारखान्याने, मातोश्री कारखान्याने, त्याही कारखान्याने आमचे पैसे पाठीमागचे क्लिअर करा. गुळ कारखान्याला विनंती आहे की गुळ कारखान्यामध्ये एका टनामागं साधारणपणे 1.5 किलो गुळ पडतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये साधारणपणे गुळालाही भाव चांगला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही कारखानदार मोठे आहेत. आमचं म्हणणं आहे सिद्धिविनायक कारखान्याचे आपले जिल्हा भाजपा अध्यक्ष त्यांनी स्वतः बैठकीमध्ये हजर राहून 2400 रुपये भाव दिला. गेल्या वर्षी त्यांनी 2600 रुपये भाव दिला आहे, तर 200 रुपये कसं काय भाव कमी होऊ शकतो? भाजप सरकारचं तर म्हणणं असं आहे, सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास हे भाजपाचं म्हणणं आहे, मोदींचं म्हणणं तेच आहे. तर मग आपले भाजपा जिल्हा अध्यक्ष जर समजा 2400 रुपये भाव देत असतील तर आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करू, भाजपा जिल्हाध्यक्षाचा निषेध व्यक्त करू. जर त्यांनी बैठकीला बसून जर आमच्या शेतकऱ्याची प्रतारणा करत असतील तर आम्ही त्यांना कदापि माफ करणार नाही. जर त्यांनी म्हणत असतील आम्ही 2400 रुपये जर शेतकऱ्याला न नेता आम्ही जर कारखाना चालवू म्हणत असेल तर आम्ही कारखाना त्यांचा आडवा तेडवा करायलाही मागं पुढे थांबणार नाही. या ठिकाणी गुंडही भाजपाचेच आहेत, सिद्धिविनायक रुपामाता कारखाना, त्यांनाही विनंती आहे की तुम्ही वकील आहात, गेल्या वर्षी 2600 रुपये भाव दिला, त्यावर्षी 2400 रुपये कुठल्या आधारे तुम्ही द्यालात? तर यावर्षी 200 रुपये जास्त वाढवून 2800 ते 3000 रुपये करा, आमची विनंती आहे. त्याचबरोबर भाजपचे काळे, त्यांनाही म्हणणं आहे आमचं की भाजपाचेच या ठिकाणी 4 कारखाने आहेत, जर भाजपाच्याच माणसांनी जर अशा पद्धतीने जर ऊसाला भाव कमी देत असाल तर काँग्रेस राष्ट्रवादीकडून आम्ही अपेक्षा कशा करणार? सत्तेमध्ये तुम्ही आहात, जर आधारभूत किंमत साखरेचीच ठरली आहे आणि ऊसाचीच ठरली आहे, 4300 रुपये जर टनाला जर केंद्रानं आणि राज्यांना सरकार ठरवलं असेल तर तुम्ही 2400 रुपये कुठल्या भावात द्यालात? कुठला तुमचा कायदा आहे? आमचं म्हणणं आहे भाजपवाल्यांनी तर कमीत कमी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, डोळ्यासमोर ठेवून जरा पारदर्शक वागा. शेतकऱ्याला 4 पैसे दिले तर तुमचं काही वाटोळं होणार नाही. तुमचे मोठमोठे बिझनेस आहेत, आम्ही खावा नाही असं म्हणत नाही, पण एकदमच मुळासकट आमच्या शेतकऱ्याचं मुळासकट आमच्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचं काम करू नका. आमच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवा, पण सोन्याचा नांगर फिरला पाहिजे, तो घरामध्ये आनंदात आला पाहिजे, त्याची दीपावली आनंदात गेली पाहिजे. गेल्या वर्षी कंचेश्वर कारखान्यांना 2800 रुपये दिले, 2800 रुपये भाव दिलेला आहे आणि गुळ कारखान्याने 2700 दिलेला आहे. 2400, 2500, 2600 आणि 2700, 300 रुपयाचा फरक मायनस कसं काय होऊ शकतंय? ऊसाचे खताचे भाव वाढले, बी बियाण्याचे वाढले, मजुरीचे वाढले, एक वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात खताचे भाव, तरी तुम्ही 300 कमी केलात, आम्ही 300 रुपये घेणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही शेतकरी आमच्या या ठिकाणी आता सगळे शेतकरी एकत्र झालेत. अणदूरपासून आता सुद्धा अणदूरमधून आता ही मशाल पेटलेली आहे, ठिणगी पडलेली आहे. तालुकाभर जिल्हाभर आम्ही करून आमच्या कारखानदाराला जर समजा अरेरावी करत असतील तर आम्ही त्यांच्या गाड्या अडवू आणि त्यांच्या गाड्या ग्रामपंचायत पुढे लावू. आमचं म्हणणं आहे तुळजापूर तालुक्यातलं कुठलंही खेडेगाव येऊ द्या, कुठलंही खेडेगाव येऊ द्या, तुळजापूर तालुक्यातलं किंवा जिल्ह्यातलं जर अरेरावी करून जर ऊस नेत असतील तर त्यांची ट्रक, त्या कारखान्याची ट्रक ग्रामपंचायत पुढे लावा. बाकीचं मी बघून घेतो. लॉ अँड ऑर्डर जर खराब झाली तर मी SP ला बोलतो, गृहमंत्रीला बोलू, आपण सहकार मंत्री पाटलाला बोलू, सगळ्याला बोलू आपण. जर शेतकऱ्याच्या मालाच्या भावाची जर किंमत जर ते कवडी मोल करत असतील तर आम्ही आता आमच्या शेतकऱ्याचे लेकरं आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही तुम्हाला निवडून एवढ्यासाठी दिलोय, भाजपाने शेतकऱ्याला फक्त एवढ्यासाठी निवडून दिले की तुम्ही कर्जमाफी करतो म्हणलो म्हणून आम्ही निवडून दिलो, लाडली बहीण म्हणून आम्ही निवडून दिलो, त्याचबरोबर शेतातल्या पंपाची लाईट बिल माफ केले म्हणून आम्ही निवडून दिलो. आमच्या गावामध्ये EVM मध्ये घोटाळा झाला नाही. राहुल गांधीचं म्हणणं ते जे चुकीचं आहे किंवा ठाकरेंचं म्हणणं चुकीचं आहे. सेनेचे माणसं आमचं यश लपवाल ती आम्ही मतदान केलो त्यांना भाजपाला आणि आमच्या त्यांच्या हाताला धरून आम्ही भाव बी मागो, सोयाबीनला बाबा मागो, अनुदानही मागू, पीक कर्ज जे आहे तेही मागो. आम्ही जर ते देत नसतील तर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला निवडून देऊ. पण जर समजा EVM मध्ये घोटाळा करून जर EVM घोटाळा झाला नाही, ही भाजप या लोकांनी आमचं म्हणणं, आमचं एकच आहे, शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना मतदान केलं, त्यांना सरकार आणलोय, आमच्या भागातल्या कारखानदाराला कष्टाला भाव मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 70 वर्षामध्ये शेतकऱ्याची ससे होलपट होत आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे शेतकरी संघटित नाही. आणि आम्ही अणदूर गाव हे असं आहे, जिल्ह्याची राजधानी म्हणतात आमच्या अणदूर गावाला. अणदूर गावामधून एखादी ठिणगी पेटली की त्याचा वनवा झाल्याशिवाय राहत नाही. तर सध्या कारखानदार जे आहेत ते ऊसाला गेल्या वर्षीपेक्षाही 300-400 रुपये भाव कमी देत आहेत, तर तो भाव आम्ही घेणार नाही आहे. आणि कारखानदारांना आमची विनंती आहे की तुम्ही शासनाचा जो हमीभाव ठरलेला आहे त्या हमीभावाप्रमाणे जर ऊस देत नसाल तर आम्ही तुमची गाडी, कारखान्याची गाडी फिरकू देणार नाही आणि त्याच्यानंतर कारखानदाराची गाडी फिरकू देणार नाही. त्याच्यामुळं सर्व कारखानदारांना विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांची लूटमार थांबवावी आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त न करता शेतकऱ्यांचा संसार फुलवण्याचं काम करावं. कारण शेतकरी जगला तर कारखाने जगणार आहेत आणि कारखाने जगले तर कारखानदार जगणार आहेत. कारण शेतकरी मेला तर ह्यांच्या कारखान्याला काय कुठला उद्योगपती ऊस आणून घालणार नाही आहे, कारण त्यांना शेतकऱ्याच्याच शेतातला ऊस न्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव द्यावा. आणि शेतकऱ्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे, कुठेतरी माझा ऊस चटकन जातोय म्हणून पटकन ऊस घालण्याचा प्रयत्न जाऊ नये. आपला हमीभाव ठरवावा, संघटना जी सांगते त्या संघटनेचं म्हणणं ऐकावं आणि त्याप्रमाणे ऊस घालवावा.
इकडे घ्या, इकडे घ्या.
राज्यभरामध्ये ऊसतोड कामगार जे आहेत ते एकरी 10,000 5,000 बकरं, कोंबडं आणि दारूच्या बाटलीची मागणी केली जाते. एकंदरीत याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता सध्याचा युग यांत्रिक युग आहे. आता टोळ्या संपलेल्या आहेत, आता सध्या मशीन चालू आहेत. सगळ्या शेतकऱ्यांनी मशीन वाल्याला 100 रुपये सुद्धा देऊ नका. आपला हक्काचा ऊस आहे, पैसे द्यायची गरज नाही. ऊस यावर्षी एक नंबर आहेत आणि याप्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांनी, सगळ्या गावकऱ्यांनी त्याची दक्षता घ्यावी असं आमचं शेतकरी संघटनेचं म्हणणं ठरलेलं आहे.
आज पुढची भूमिका काय असेल शेतकरी संघटनेच्या वतीने?
आम्ही शेतकरी संघटनेची आमची भूमिका अशी ठरली आहे. आता सध्या आमच्यात एक 2 तोड चालू आहे, त्यांना 2400 भाव दिलेला आहे. गेल्या वर्षी 2700 2800 गुळ खानसरीने भाव दिलं, यावर्षी 2400 का भाव वाढतंय का उतरतंय हे आम्हाला शेतकऱ्यांनी आमची बैठक झाली आणि आम्ही मोर्चा काढून त्याचा निषेध केलं आहे. आणि आमच्या शेतकरी संघटनेचं असं ठरलं आहे, गावात परिसरात कुणाचंच ऊस तोडू द्यायचं नाही आणि आम्ही शक्तीनं जाऊन आम्ही प्रतिकार करू असं शेतकरी संघटनेचं ठरलं.
सध्या अतिवृष्टी झालेली आहे, दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली, ओला दुष्काळ झालेला आहे, ऊसाची वाढ झालेली आहे. एकंदरीत ह्या सर्व ह्याच्यातून शेतकरी हेल्प कुठंतरी त्रास होताना पाहायला मिळते. एकीकडे कारखानदार अशा पद्धतीने भाव जाहीर करत नाही. या एकंदरीत घटनेकडे तुम्ही कसं पाहताय?
गेल्या मे महिन्यापासून पाऊस अतिवृष्टी भरपूर ह्या भागामध्ये आपल्या जे तालुक्यामध्ये भरपूर झालेली आहे. शेतकऱ्यांनी रातना दिवस कष्ट करून ते ऊस जोपासलेला आहे आणि ते ऊसाला ह्याने म्हणतात की आता 2400 रुपये भाव देऊ, पण आम्हाला 2400 रुपये का आम्हाला शेतकऱ्यांना परवडणारा भाव नाही आहे. कमीत कमी 3000च्या वरती तर आम्हाला भाव शेतकऱ्याला पाहिजे. आम्ही रातना दिवस कष्ट केलेला आहे ऊसासाठी, पहिली गोष्ट. म्हणून 2400 रुपये भाव द्या, आम्ही तुम्हाला ऊस घालू, नसेल तर आम्ही तुमच्या कारखान्याला ऊस घालणार नाही, एक सुद्धा कांडी ऊस घालणार नाही आणि इथून ऊससुद्धा आम्ही जाऊ देणार नाही, असं आमची शेतकरी संघटनेची मागणी आहे.
शेतकरी संघटनेचे नेते अरविंद घोडके यांनी म्हणले, शेतकरी भाजपला मतदान केला आणि भाजपला मतदान करून काय तर यश हाताला येईल का असं शेतकऱ्यांना वाटत होतं. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस अतिवृष्टी झाली होती. त्यावेळेस सुद्धा 8 ते 10 दिवसात अनुदान, पीक विमा काय असेल ते 8 ते 10 दिवसात जमा होत होतं. ह्या सरकारच्या काळात फक्त 15 दिवस झाले, दिवाळी होऊन 15 दिवस झाली, आज पडतेत उद्या पडतेत असं करून हे भाजप सरकार शेतकऱ्याला खेळवत आहे. आणि आता ह्याच्या पुढून आता हे गेलं तर गेलं, आता ऊसाच्या भानगडीत जर पडलं ना, आता आपल्या आमदार साहेब सगळ्या शेतकऱ्यांना कारखानदारांना घेऊन, त्यांचा काय कारखाना आहे का नाही माहीत नाही आमदार साहेबांचा, पण शेतकऱ्यांना मदत म्हणून 3000 ते 3100 हा भाव डिक्लेअर करा असं सगळ्या कारखानदारांना सांगा, एवढंच म्हणणं आहे शेतकरी संघटनेचं. आणि जे भाजप सरकार आहे सध्याचं, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आजपर्यंत कधी घेतला असं वाटत नाही. आणि सोयाबीन 2-4 वर्षाखाली 5000च्या पुढं भाव होतं, आता 4000च्या आत भाव आहे. शेतकरी जगायला तयार नाही. सध्या एक एक शेतकरी रोटर मारून सोयाबीन काढले सुद्धा नाहीत, रोटर मारले आणि त्यांचं आता काय असं एकेकाच्या घरात खायला अन्न नाही, अशी शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था झालेली आहे. आणि सरकार कर्जमुक्तीचा कालचा बच्चूभाऊ कडूंचा जो नागपूरला आंदोलनाचा एल्गार होता, तो आंदोलनाचा एल्गार यशस्वी होतोय का, का तोंडाला पानं पुसले जातील हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि 26 जूनची तारीख सरकारनं डिक्लेअर केलेली आहे कर्जमुक्तीची, पण मार्चच्या अगोदर बँक आपल्या घरी येणार आणि काय पण करून नवं जुनं करा म्हणणार, आणि नवं जुनं केल्यानंतर कर्जमुक्ती होणार नाही हे एवढं खरं आहे. त्याच्यामुळं बच्चूभाऊ कडूंच्या पण तोंडाला सरकारनं पानं पुसलेलं आहेत, एवढं सांगतो. जय हिंद.